नमस्कार मंडळी, आपल्या आजचा विषय या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्याकडे महाराष्ट्रातील आरोग्य स्थितीबद्दल काही तातडीची आणि चिंताजनक बातमी घेऊन आलो आहोत. चला याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. अलीकडेच नागपूरमध्ये HMPV चे 2 रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे राज्य सरकार आधीच हाय अलर्टवरती आहे. यासाठी राज्य सरकारने टास्क फोर्सची देखील स्थापना केली आहे. पण यासोबतच एक नवीन घटना आपल्यासमोर घेऊन येत आहोत. बुलढाणा जिल्ह्यातील विशेषतः शेगाव तालुक्यात एका अज्ञात विषाणूमुळे नागरिकांमध्ये खूपच भीतीचे वातावरण तयार झाले आहे. या विषाणूमुळे लोकांना गंभीर केस गळतीचे परिणामांना समोर जावं लागत आहे. या विषाणूमुळे अवघ्या 3 दिवसातच टक्कल पडते. विशेषतः बोडगाव, कालवड आणि हिंगणा या गावामध्ये ही समस्या सर्वाधिक आहे. यामधील लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वांना या विषाणूने आपल्या प्रभावाखाली आणले आहे. सुरुवातीला डोक्यामध्ये खाज सुचते, 2 दिवसात तुमची पूर्ण केसे गळून जातात, अशी याची साधारणतः स्थिती आहे. यासाठी आणि गावातील अनेक लोकांनी खाजगी व शासकीय रुग्णालयात याबद्दल उपचार घेतला आहे. डॉक्टरांच्या मते हे शॅम्पू वापरल्यामुळे अशा प्रकारचा केसांवरती परिणाम होऊ शकतो, परंतु काही लोकांनी शॅम्पू नाही वापरला तरी सुद्धा यांचे केस गळाले आहेत. काही नागरिकांना हे याबद्दल विचारले असता त्यांनी अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्यात. हे खूपच भयावह आहे. लोकांना इतक्या लवकर केस गळत आहेत आणि आम्हाला याचं कारणही समजत नाही. काही नागरिकांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की ज्यांनी कधीही शॅम्पू वापरला नाही त्यांचे केस सुद्धा जात आहेत, त्यामुळे खूपच घबराहट निर्माण झाली आहे. स्थानिक नेते जसे की शेगाव तालुक्या शिवसेना प्रमुख रामेश्वर धारकर यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी गीते यांच्याकडे निवेदन दिले आहे आणि त्वरित उपाययोजना करण्यासाठी आवाहन केले आहे. त्यांना प्रभावित गावामध्ये जाऊन आरोग्य शिबिर घेण्याची मागणी केली आहे. काही डॉक्टरांनी हा शॅम्पू वापरल्यामुळे होत असावा असा अंदाज लावला, परंतु तो त्यामुळे होत नाहीये. याचे स्पष्ट कारण आतापर्यंत कळाले नाही. नागरिकांकडून किंवा सरकारकडून याबद्दल काही ठोस पावले उचलता येत नाहीयेत. अशामुळे लोकांमध्ये भीती आणि अनिश्चितता वाढली आहे. आरोग्य विभागाने त्वरित कारवाई करावी हीच सर्वसामान्य नागरिकाची अपेक्षा आहे. या घटनेबद्दल तुम्हाला अद्ययावत ठेवू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून माहिती देत राहा.